सरहद पुणे आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य सं महामंडळाचे अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली, ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी, तालकोट स्टेडियम, नवी दिल्ली येथे अठ्ठ्याण्णव्या मराठी साहित्य संमेलनाच्या प्रसंगी नाशिक जिल्ह्याचे नवोदित तसेच निर्भीड कवयित्री पुष्पा पंढरीनाथ वाजे यांचा सन्मान सोहळा, त्याचबरोबर प्रकाशन सोहळा या ठिकाणी मोठ्या आनंदाचा साजरा करण्यात आलेला आहे. सरहद पुणे आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी, तालकोट स्टेडियम, दिल्ली. एकाहत्तर वर्षापूर्वी दिल्लीत झालेल्या साहित्य सभेचं उद्घाटन तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या उपस्थितीत झालेलं होतं. साहित्य क्षेत्रातील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झाला. स्वागताध्यक्ष म्हणून महाराष्ट्राचे खासदार व राष्ट्रपती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब संमेलनात, त्याचबरोबर डॉक्टर तारा भवळकर सन्माननीय या ठिकाणी उपस्थित. साहित्य संमेलनाच्या प्रकाशन संचाच्या आपल्या या सांस्कृतिक संस्कृतीत कथेचं प्रकाशन व्हावं आणि त्याचबरोबर असा प्रस्ताव या ठिकाणी करण्यात आलेला होता. त्या ठिकाणी अनेक आपल्या पुस्तकांचे प्रकाशन सोहळ्यांमध्ये अतिशय उत्कृष्ट कविता सादर करणाऱ्या अनेक कवी, साहित्यिक, त्याचबरोबर लेखक या ठिकाणी संपूर्ण भारतातून उपस्थित होते. नाशिक विभागातून एक ट्रेन या ठिकाणी साहित्यनगरीत आयोजित करण्यात आलेली होती. या ठिकाणी विविध प्रकारच्या गड किल्ल्यांचे आणि विविध प्रकारच्या माध्यमातून त्यांची नावे देऊन विशिष्ट प्रकारचं आयोजन या ठिकाणी माननीय संजयजी नहार, संस्थापक अध्यक्ष, सरहद पुणे आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे अध्यक्ष, त्याचबरोबर मुरलीधर मोहोळ, सहकार्यवाहक प्राध्यापिका उषा तांबे, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, त्याचबरोबर पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब स्वागत अध्यक्ष यांच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या प्रसंगी आपल्या उभरती शैलीमध्ये त्यांच्या मुलाखतीत संपूर्ण माहिती विशारद करून या साहित्य क्षेत्रात वैशिष्ट्यपूर्ण कार्याचा ठसा उमटवण्याचं कार्य या प्रसंगी आपल्या वक्तव्यातून केलं आहे. आणि या ठिकाणी माहिती अधिकार न्यूजचे संचालक संपादक प्रवीण नेटावणे यांना मुलाखत देताना आपलं कार्याची कौशल्य आणि कुशलता या प्रसंगी माहिती दिली आहे.
महाराष्ट्र राज्य, नाशिक. माझा जन्म तीस जून एकोणीसशे त्रेसष्ट साली नाशिक रोड या ठिकाणी झाला. माझे शिक्षण पहिली ते दहावी पुरुषोत्तम शाळेत आणि दहावीनंतरचा प्रवास करताना आमच्या घरात तेवढी परवानगी नसल्यामुळे मी सतरा नंबरचा फॉर्म भरून बारावी झाली. त्यानंतर एक्सटर्नल बी ए इतिहास स्पेशल घेऊन पूर्ण केलं. मी म्हणजे वयाच्या सतरा अठरा वर्षापासून कामाला लागलेली. साधारण एकोणऐंशी ते ब्याऐंशी टायपिंग क्लासमध्ये मी टीचर्स म्हणून काम केलं. त्याच्यानंतर त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशी समाज कल्याण विभागात अंगणवाडी सेविका म्हणून काम केले. त्यानंतर चौऱ्याऐंशी ते वीसपर्यंत आदिवासी विकास विभाग ह्या विभागात मी विविध पदांवर अशी एकूण माझी चाळीस वर्ष सेवा पूर्ण केली. माझे माहेरी आई वडील आणि पाच बहिणी एक भाऊ असे आमचे मध्यमवर्गीय कुटुंब आहे. वडिलांचे पानपट्टीचे दुकान होते. घरात वातावरण धार्मिक संस्कारी होते. त्या काळी मुलींना शिक्षण देण्याची पद्धत नस नव्हती, तरी वडिलांनी आम्हा सर्वांना दहावीपर्यंत शिक्षण दिले. मी मात्र पहिल्यापासूनच मोठी स्वप्न पाहणारी असल्यामुळे मला ते रुचले नाही. माझी शाळा या कवितेत मी माझ्या शिक्षणाचा प्रवास वर्णन केलेला आहे. त्यानंतर सतरा नंबर फॉर्म भरून बारावी आणि एक्सटर्नल बी ए इतिहास अशी मी पदवीधर झाले. इथे मात्र वडिलांनी माझं हात टेकून कौतुक केलं. त्यानंतर तिथे मला एक माझ्या मनामध्ये एक कायम मनोगत असायचं, हेच मी कवितेवर माझ्या मनोगत टाकलेले की काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी वेगळं करायचं. या भावनेतनं मी त्यावेळीस वयाच्या सतरा अठरा वर्षाच्या असताना छोटे छोटे मनातले विचार लगेच कागदावर लिहून ठेवत असे. यातच माझे एको एकोणनव्वदला लग्न जमले. त्यात मला माझे सासर दुबेर खेडेगावात होते, एकत्र कुटुंब पद्धती. अशा वेळेस मला रोज गावाकडनं नाशिकला ऑफिसला ये जा करावे लागायचे. नंतर नोकरीमुळे नाशिक रोडला मी आज पावेचं वास्तव्यास आहे. लग्नानंतर मुले, त्यांची शिक्षण, त्यांची लग्न यात बरेच वर्ष निघून गेले. याचा हा प्रवास देखील मी माझ्या एक शिदोरी संस्कार या कवितेत केला आहे. अशातच सन वीसच्या कोरोनाची लाट आली. दुसऱ्या लाटेमध्ये माझे पती बारा मे वीसशे एकवीस रोजी निधन झाले. तो अनुभव मी अस्तित्व कवितेत नमूद केला आहे. मला माझा छंद जोपासता यावा म्हणून पतीने दहा महिने अगोदरच प्रकल्प कार्यालय धुळे येथून सेवानिवृत्त होण्याची घेण्याची मला सुचविले. शिवाय तत्कालीन प्रकल्प अधिकारी आर एस हळपे सर यांनी देखील मला स्पष्ट सांगितले की मॅडम, तुम्ही रिटायरमेंट घेत आहात, परंतु तुमची जी रेंज आहे ती रेंज तुम्ही कायम राखून ठेवाल या अटीवर मी तुम्हाला तुमच्या याच्यावर याच्यावर सही करत आहे. आणि ती अट पण मी आता पूर्ण केली. त्यांना सांगितल्यावर त्यांना खूप आनंद झाला की माझा म्हणजे वेळेचा जो सदुपयोग केला ना, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि शिवाय माझ्या पतीची इच्छा, हे ध्येय हे मी डोक्यामध्ये ठेवलं आणि त्याच्यानंतर मी माझ्या ह्या कविता लेखन किंवा लिखाण कामाच्या वाटचालीस सुरुवात केली. त्यातच काय झालंय, मी छोटं मोठं लिहित असताना अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद पुणे ह्या समूहामध्ये माझं एंट्री झाली. मग तिथे त्या समूहाचे अध्यक्ष गोरे सर, जे पुण्याचे आता प्रवक्ते राष्ट्रवादीचे, मग त्यांनी मला भरपूर सहकार्य केलं आणि गेल्या सहा महिन्यापासून मी त्या संघटनेवर सरचिटणीस या पदावर कार्यरत आहे. त्यानंतर असे करता करता माझा एक कविता संग्रह स्नेहपुष्प या नावाने मी तो पूर्ण केला. तो पूर्ण केल्यानंतर एक छोटीशी इच्छा मनात ठेवली की हा आपण नाशिक नाशिकचे खासदार, सिन्नरचे म्हणजे आमचे भाऊबंद गाववाले आणि आमदार, एक त्यांच्या छोट्या खाणी एक सिन्नरला आपण तो समारोप करू असं एक विचार केला. पण तेवढ्यात ही जे अभिजात दर्जा मराठी भाषेला प्राप्त झाला, त्याच्या याने केंद्रीय म्हणजे केंद्र सरकारनेच एक मोठा आवाज उठवला आणि त्यांनी डायरेक्ट जेवढे जेवढे साहित्यिक आहेत त्यांना स्वतः निमंत्रित करून आणि दिल्ली येथे मोठा स्टेडियम वगैरे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे सरहद्द पुणे आणि दिल्ली येथे आयोजित अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिनांक एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी वीसशे पंचवीस रोजी तालकटोरा स्टेडियम, दिल्ली येथे संपन्न झाला. ज्येष्ठ साहित्यिक तारा भुवाळकर या संमेलनाच्या अध्यक्ष होत्या, तर सरहद्दचे सर्वेसर्वा संजय निहार हे निमंत्रक म्हणून आणि खासदार शरद पवार साहेब हे स्वागत स्वागताध्यक्ष पद भूस यांनी पद भूषवले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते करण्यात आले. त्या कार्यक्रमात माझ्या कविता संग्रहाचे प्रकाशन करण्यासाठी दिल्लीहून मला एक लेखी स्वरूपात रितसर पत्र प्राप्त झाले. त्याच्यानंतर त्या केंद्र केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी खास महाराष्ट्रातनं कानाकोपऱ्यातनं येणाऱ्या साहित्यिकांसाठी एक स्वतंत्र महादजी शिंदे या नावाची एक्सप्रेस उपलब्ध करून दिली. त्या एक्सप्रेसच्या प्रत्येक बोगीला गड आणि किल्ल्यांची नावं दिल्या गेली होती. मी बोगी क्रमांक एक शिवनेरी या याच्यात विराजमान झाले. तिथे गेल्यानंतर तिथे आमची पूर्ण जाण्या येण्याची, येताना जाताना खाण्यापिण्याची व्यवस्था सर्व त्यांनी पूर्ण केली. शिवाय आमच्यासोबत उद्योगमंत्री उदय सामंतजी हे स्वतः रेल्वेमध्ये प्रवास करायला होते. त्याच्यानंतर निमंत्रित म्हणून तिथे गेल्यानंतर मी माझ्या पुस्तकाचे प्रकाशन खासदार माननीय सुप्रियाताई सुळे, नीलमताई गोरे.
तसेच संजय नहार सर आणि भारती विद्यापीठ पुणे चे प्रमुख कुलगुरू आणि आमदार विश्वजित कदम यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आले. ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची बाब ठरली. या कार्यक्रमास माझा स्नेहपुष्प ही प्रथम कविता संग्रह प्रकाशित झाला. यानंतर अगदी लेखणी न थांबवता मी पुढील प्रवास अशीच चालू ठेवण्याची इच्छा व्यक्त करत आहे आणि माझ्या हातून वेगवेगळे उल्लेखनीय असे साहित्याचे लिखाणकाम किंवा काहीतरी कृतीतून साहित्यात आमूलाग्र असं प्रस्थापित करून समाजविषयक धोरण, लेख, कविता, साहित्य, कथा, कादंबऱ्या हे लिहिण्याची माझी प्रबळ इच्छा आहे. हे मी माझ्या म्हणजे याच्या माध्यमातून मी मांडत आहे. मी पुष्पा पांग वाजे पांगारकर. मला अतिशय आनंद होत आहे की माझा कविता संग्रह त्या मोठ्या कार्यक्रमाच्या ठिकाणी प्रकाशित झाला, हे माझ्यासाठी फार महत्त्वाचे वाटते मला. आणि अशीच माझी वाटचाल मी यापुढे चालू ठेवणार आहे. आणि माझी हीच इच्छा आहे की मी जसा माझ्या सेवानिवृत्तीनंतर माझ्या वेळेचा जो मी वेळ जो सत्कर्मी लावला, तसंच मला असंच म्हणायचं आहे की वेळ नाही या सबबीखाली कोणीही वंचित राहू नका. नवनवीन विचार, नवीन नवीन लेखन, नवीन नवीन माध्यम ह्या सगळ्यांचा उपयोग करून आजच्या प्रत्येक सुजाण नागरिकांना लिखाण कामासाठी वळलं पाहिजे. कारण वाचाल तर वाच स्वरूपात मला निमंत्रण पत्र देखील आलेले आहे. मग त्या पद्धतीने मी माझी पूर्ण तयारी केली, पुस्तक छापलं आणि तिथे गेल्यानंतर तिथे मग बरेचसे माननीय प्रधानमंत्री, पंतप्रधान होते, मुख्यमंत्री साहेब होते, उपमुख्यमंत्री, कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात होता. साहित्य क्षेत्र आणि समाजकार्य याला अनुसरून मी आपणास हे सांगू इच्छिते की यापूर्वीही दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर, पत्रकार संघ नाशिक यांचे मार्फत मला स्वयंसिद्धा राष्ट्रीय आणि समाज गौरव. नमस्कार, मी पुष्पा पंढरीनाथ वाजे पांगारकर, मुक्काम पोस्ट दुबेर, तालुका सिन्नर, हल्ली मुक्काम नाशिक रोड. आज मी आपणास सांगू इच्छिते.